कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातून एक चिंताजनक बातमी समोर येते. गृहराज्यमंत्री yogesh kadam यांच्या मतदारसंघात अवैध धंद्यांनी अक्षरशः थैमान घातलंय. खेड शहर आणि भरणेनाका परिसरात मटका, जुगार, पत्त्यांचे क्लब आणि व्हिडिओ गेम पार्लरचा सुळसुळाट वाढलाय. या बेकायदेशीर धंद्यांमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहेत. स्थानिक नागरिक या प्रकारामुळे त्रस्त झाले आहेत. त्यांच्या मते हे सर्व अवैध धंदे खुलेआम सुरू असून पोलीस प्रशासन याकडे पूर्णपणे दुर्लक्ष करत आहे. पोलिसांच्या निष्क्रियतेमुळेच या धंद्यांना प्रोत्साहन मिळत असल्याचा गंभीर आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. विशेष म्हणजे ज्या मतदारसंघात गृहराज्यमंत्र्यांचे प्रतिनिधित्व आहे त्याच मतदारसंघात हे अवैध प्रकार बिनबोभाटपणे सुरू आहेत. यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. तरुणाई आणि गरीब कुटुंब या व्यसनाच्या विळख्यात सापडत असल्यानं सामाजिक स्वास्थ्य धोक्यात आलंय. प्रशासनाने यावर तातडीनं कठोर कारवाई करावी अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री nitesh rane यांनी जशी जिल्ह्यात मटका जुगारावर धडक कारवाई केली होती तशी कारवाई गृहराज्यमंत्री करणार का असा सवाल स्थानिक जनतेकडून विचारण्यात येतोय.